श्रीरामांच्या चरणधुळीने पावन झालेल्या पादुकांना राज्याभिषेक करवून भरत स्वतः अयोध्येचा राज्यकारभार पाहू लागला. इकडे चित्रकूट सोडून श्रीराम दक्षिणेस निघाले. सुतीक्ष्णाश्रम, पंचाप्सर सरोवर या भागात दहा वर्षे त्यांनी आनंदाने संचार केला. दहा वर्षानंतर ते गोदावरी तटावर पंचवटीत आले आणि पर्णकुटी बांधून तेथे राहू लागले. एकदा याच पर्णशाळेच्या ओट्यावर श्रीराम जानकी लक्ष्मणासह वार्ता विनोद करत असताना एक अद्भुत स्त्री आश्रमाच्या अंगणात आली. अनुरक्तेसारखी अंगविक्षेप करीत धुंद डोळ्यांनी श्रीरामाला न्याहाळू लागली, म्हणू लागली, कोण तू, कुठला राजकुमार? ही सुंदर स्त्री म्हणजे रावण भगिनी शूर्पणखा. श्रीरामांच्या प्राप्तीसाठी ती मूर्ख राक्षसी जेव्हा जानकीच्या अंगावर धावून गेली तेव्हा मात्र मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने लक्ष्मणाला आज्ञा केली, या राक्षसीला विरूप करून टाक. वडील बंधूंच्या आज्ञेसरशी लक्ष्मणाने तात्काळ खडग उपसले आणि त्या शूर्पणखेचे नाक आणि कान छेदून टाकले. भयंकर आक्रोश करीत ती राक्षसी साऱ्या वनातून किंकाळ्या फोडीत पळू लागली. आपले बंधू जे खरं दूषण यांच्यापाशी जाऊन तिने गाऱ्हाणे घातले. ते ऐकून हे राक्षस रामांशी संग्राम करण्यासाठी धावून आले, पण महाधनुर्धर श्रीरामाने अवघ्या दीड मुहूर्तात त्या सर्वांचा सैन्यासह संहार करून टाकला. एकट्या रामाने खर, दूषण, त्रिशिर आणि चौदा सहस्त्र राक्षस वधिल्याचे पाहून ती विरूप राक्षसी लंकेला पळाली. आपला बंधू लंकाधिपती रावण याच्यासमोर उभी राहिली. सर्व अमात्यांसमक्ष ती रावणाला म्हणू लागली,
विरूप झाली शूर्पणखा ही दाशरथीची कृती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. कसले करसी राज्य रावणा, कसले जनपालन, श्रीरामाने पूर्ण जिंकिले तुझे दंडकावन. सत्तांधा तुझ नाही तरीही कर्तव्याची स्मृती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. जनस्थानी त्या कहर उडाला, मेले खर दूषण, सहस्र चौदा राक्षस मेले हे का तुझ भूषण. देवा समतो सुपूज्य ठरला जनस्थानीचा यती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती.
तूच काय रे कुबेर जिंकून पुष्पक नेले घरी, तूच काय तो वरिली जाने तक्षक नृप सुंदरी. तूच काय तो भय मृत्यूचे लव नाही ज्या प्रती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. तो रूपाने रेखीव श्यामल भूमीवरती स्मर, त्याच्या संगे जनक कन्यका रती हुनी सुंदर. तुलाच साजून दिसेल ऐसी मोहक ती युवती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. जा सत्वर जा ठार मारते बंधू दोघे जण, हसली मग ती जनक कन्यका येई तिज घेऊन. माझ्या समते तव सत्तेची विटंबिती आकृती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती.